कोण सांगतो. हॅलो.
तो मुंह से लगा के बोतल पीने दे दारू.
हा.
भाऊ.
हॅलो.
ते आपल्या घराजवळचा जो पूल आहे ना, तिथं माहित नाही कोण आहे तो बेवडा झोपून आहे. का करू?
तू कोणाच्या लफड्यात नको पडू.
ठीक आहे, नाही दणकवू का त्याला सांग तू नाही तर.
थांब, मीच येतो.
ठीक आहे, ठीक आहे.
आलो आलो.
आता भाऊनं नाही म्हटलं म्हणून, नाही तर हे मड्डी लोकांना तर मी.
कोण साला म्हणते? हॅलो.
हा.
हा? कोणत्या पुलियावर झोपलाय म्हटलं?
अबे तूच तर दारू पिऊन आहे तिथं.
मी?
थांब थांब, आईला नाव सांगतो तुझ्या. आई दणकवते आता, थांब. आई, आई.
आईला नको सांगू.
अबे हा मोठा पोरगा दारू पिऊन.
आईला नको सांगू. मी चाल.